विकी
विकी विरारला. हॅलो
काय रे?
भाई, दो मिनट में कॉल बैक करता हूँ थोड़ा.
बरणी दे नाही.
काय रे?
तस्कर तस्कर तस्कर
हा? म्हणजे
सापाचं नाव आहे. बरणी दे ना बरणी
बरणी आता.
द्या खाली करून द्या पाहिजे. नाही विषारी नाही, बिनविषारी आहे. छोटा आहे साईज, त्याला डबल टिबल मोठा होता.
हा काय, म्हणजे पिल्लू बिल्लू आहे का? तुला माहिती आहे काय तुला?
मग त्यांनी सांगितलं का आपल्याला?
होय ना, सांगितलंच नाही.
तुझ्याशी आहे.
थोडं पाणी इकडून जाणार नाही वर.
Thank you हा गणेश.
आलो असतो लवकर, भुका लागतो नाही. हाय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक साप बघून आलोय. तस्कर साप आहे आणि माझा आवडता साप आहे. एकदम शांत साप असतो.
तो दोस्तों, इस सांप को इंग्लिश में कॉमन ट्रिंकेट ऐसा बोलते हैं और मराठी में तस्कर सांप बोलते हैं। तस्कर इसलिए बोला जाता है कि ये झाड़ झाड़ू ऊपर रहने वाले पंछी के अंडे वगैरह खाता है और चुरा के अंडे खाता है, इसलिए इसको तस्कर सांप बोलते हैं। वैसे तो ये बहुत शांत सांप रहता है, जल्दी अटैक नहीं करता, लेकिन गुस्सा आने पर ये ऐसा आकार बना के अटैक करता है। और ये पूरी तरह से नॉन वेनमस सांप है, इसको थोड़ा भी जहर नहीं होता, लेकिन दिखने में थोड़ा बहुत ये अजगर जैसा दिखता है, लेकिन ये अजगर नहीं है, ये तस्कर है, मतलब कॉमन ट्रिंकेट स्नेक।
मित्रांनो, या सापाला इंग्लिशमध्ये कॉमन ट्रिंकेट असे बोलतात आणि मराठीमध्ये तस्कर, आणि आपल्याकडचे या सापाला तेल्या साप म्हणून ओळखले जाते. पण माणसाला तेल तेल्या साप हा खूप विषारी असतो, पण हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. त्याच्यात थोडं पण विष नाही आणि पूर्णपणे शांत साप असतो. किती काय केलं तरी बाईट करत नाही हा साप. आणि दिसायला थोडाफार अजगरासारखा दिसतो. त्याच्या जवळ दिसते हे दिसते ना तोंड तसं बघा, थोडंफार अजगरासारखं दिसते आणि डोळ्याजवळ रेष दिसते ना, त्याच्यावरून तुम्ही सापाला ओळखू शकता. या हा तस्कर साप आहे. आणि अर्धा साप हा अर्धा असा असे पॅटर्न असतात आणि इथून असे पॅटर्न चालू होतात त्याचे. याच्यावरून तुम्ही असा बघू शकता. आणि बाजूला ब्लॅक व्हाईट अशी लेअर असते, त्याच्याने हा साप ओळखू शकता. हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. या सापाला तस्कर असे का बोलतात, तर हा घर घरट्यातले अंडे वगैरे खातो म्हणून या सापाला तस्कर साप असे बोलतात. इथे मी दुकानाला हा साप अशा यासाठी काढलाय कारण नीट दिसावा म्हणून इथे दुकानात काढलाय, कारण साप सोडायला आपण जिकडे जातो तिकडे क्लिअर दिसत नाही म्हणून इथे काढलाय. तर तिकडे सोडताना व्हिडिओ बघतोय. म्हणून आपण साप सोडायला आलोय. तस्कर साप आहे हा, बघू शकता तुम्ही, मनोरमध्येच निघालेला. तर आता आपण सोडून घेऊया. हा पूर्णपणे बिनविषारी साप आहे. त्याला आपण सोडून मला तो.